कोल्हापूर जिल्ह्यातील रत्नागिरी-नागपूर महामार्ग जमीन मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांसमोर शेतकऱ्यांचा आत्मदहनाचा प्रयत्न. निमशिरगावमध्ये एका शेतकऱ्यानं स्वतःच्या मालकीची 2.75 एकर जमीन जात असल्याने आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. चौपट दराने किंमत द्यावी किंवा महामार्ग रद्द करावा अशी मागणी करत त्यांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. अविनाश कडोले असं त्यांचं नाव आहे. माझ्या मालकीच्या जमिनीमधील 2.75 एकर जमीन जात असून केवळ 15 गुंठे शेत शिल्लक राहत असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे नागपूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गाच्या जमीन भूसंपादनामध्ये सुद्धा आता वादाचे प्रसंग निर्माण झाले आहेत. अविनाशने भूमिहीन होणार असल्याचं म्हणत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी महामार्ग रद्द करा किंवा बाजारभावाच्या चौपट दर द्यावा अशी मागणी करत अंगावर रॉकेलचा कॅन ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. मात्र बाजूला असलेल्या लोकांनी वेळीच आवरल्याने मोठा अनर्थ टळला. दरम्यान रत्नागिरी-नागपूर राष्ट्रीय महामार्गाच्या कोल्हापूर जिल्ह्यातील चोकाक ते अंकली या महामार्गाच्या मोजणीबाबत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून काम सुरू आहे. महामार्गासाठी संपादित होणाऱ्या जमिनीस चौपटीप्रमाणे मोबदला न देता पोलीस बळाचा वापर करून जबरदस्तीनं मोजणी केल्यास जशास तसे उत्तर देऊ असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी दिला आहे. भूमी अभिलेख विभागाकडून कोणतीही अद्ययावत कागदपत्रे न तपासता तसेच संबंधित शेतकऱ्यांना नोटीसही लागू न करता जुन्या कागदपत्रांच्या माध्यमातून मोजणी करण्याचं काम सुरू आहे. अनेक शेतकऱ्यांच्या हद्दी निश्चिती नसून वाटणीपत्र न झाल्याने मोजणी पूर्ण होण्यामध्ये अडचणी निर्माण झाल्या आहेत. सदरच्या भूसंपादनामध्ये संपादित केल्या जाणाऱ्या जमिनींना राज्य शासनाच्या नवीन धोरणाप्रमाणे दुप्पट मोबदला दिला जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार असून रत्नागिरी ते नागपूर या 945 किलोमीटरच्या महामार्गातील जवळपास 907 किलोमीटरचे संपूर्ण भूसंपादन हे चौपटीनं झालेलं आहे. त्यामुळे याच मार्गावरील चोकाक ते अंकली हा 38 किलोमीटरच्या रस्त्यासाठी चौपट मोबदला देऊनच जमीन संपादित करावी अशी मागणी राजू शेट्टी यांनी केली आहे.